काल दुपारी मनाला सुन्न करणारी घटना नागपूरमध्ये घडली. या घटनेने पूर्ण नागपूर शहरात खळबळ उडाली. केवळ सहा सात हजार रुपये उधारीच्या वादावरून चुलत मामाने आपल्या दोन भाच्यांवर चाकूने वार करून दोघांची हत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार रवी राठोड व दीपक राठोड हे दोघे सख्खे भाऊ होते. दोघेही हंसापुरी भागात राहत होते. ते दोघेही एकत्रित बांगड्या विक्रीचा व्यवसाय करीत होते. त्यांचे मामा मदन सिंग यांचे हंसापुरीत बांगड्या विक्रीचे होलसेल दुकान होते. दोघेही दोघेही मामांकडून उधारीवर माल घेऊन महाल भागात विकायचे. मागील काही दिवसांपासून त्यांच्यात पैशांच्या व्यवहारातून वाद होत होता. उधारीचे पैसे न मिळाल्याने मामाने संतापून रविवारी मध्यरात्री आपल्या दोन साथींसोबत गांधीबागमध्ये भाचा रवीवर चाकूने हल्ला केला. मामा आपल्या भावाला चाकूने मारत आहे हे बघून आपल्या भावाला वाचवण्यासाठी दीपकने धाव घेतला. मामाने त्याच्यावरही चाकूने हल्ला केला. वरील घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी धाव घेतली व दोघांनाही गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल केले.